गेल्या काही दिवसांपासून कडाक्याच्या थंडीमध्ये वाढ झाली आहे. पारा हा 14 अंशाच्या खाली येऊन पोहोचलेला आहे. तरीही अकोलेकर अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये मॉर्निंग वॉकचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत.
गेल्या काही दिवसांपासून अकोल्यात थंडीची सुरुवात झालेली आहे आणि कडाक्याची थंडी पडते आहे. आपण आहोत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात. या ठिकाणी आपण पाहू शकता की मॉर्निंग वॉकसाठी जाणारे जे तरुण वर्ग सोडला, जे सिनियर सिटीजन आहे ते सुद्धा या ठिकाणी मॉर्निंग वॉकचा आनंद घेताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आपण या ठिकाणी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेला आहात, काय सांगाल?
अकोला जसं उन्हासाठी प्रसिद्ध आहे तसं थंडीसाठी पण आहे. डिसेंबर जानेवारी अकोल्यामध्ये प्रचंड थंडी असते आणि कृषी विद्यापीठ हे अकोल्याला एक देणगी आहे. इथे फिरण्याची मजा असते छान आणि काय म्हणतात, सकाळी सकाळी मॉर्निंग गुड करता येते इथे फिरून.
आम्ही पूर्ण वर्षभर बाहेर असतो आणि सकाळचा आनंद घेतो आणि या दिवसामध्ये विशेषतः बाहेर असतोच. सकाळ आम्ही PKV मध्ये घालवतो. जसं सरांनी सांगितलं की अकोल्याकरता ही PKV ही देणगी आहे, म्हणजे छान.
थंडी लय जास्त आता सध्या थंडीचा प्रमाण चांगला वाढला आहे, तर आता वाटतं की उशीर यायचं.
एवढ्या थंडीतही अकोलेकर जे आहेत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात या थंडीचा आनंद घेताना मॉर्निंग वॉकसाठी येताना आपल्याला दिसत आहेत. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, Akola.